मुलीचं लग्न याच्यापेक्षा अजून टोलेजंग करणार, असे कीर्तनकार इंदुरीकरांनी टीकाकारांना प्रत्युत्तर दिलंय. मुलीच्या शाही साखरपुड्यावरून इंदुरीकरांवर सोशल मीडियावर प्रचंड टीका करण्यात आली. यानंतर आता इंदुरीकरांनी टीकाकारांनाही अशा प्रकारे सडेतोड उत्तर दिलंय.
आणि त्याच्यामुळे मी आता कंटाळलो. मला लोक बोंबलती म्हणून कमी वयात मुलीचे लग्न केले. मला माहित होतं या अवलादी मायामुळे उठणार आहे. त्यांना चॅलेंज सांगून दिलं, लग्न मी याच्यापेक्षा टोलेजंग करणार आहे, बघ तुला काय होतं. इकडं दुनिया खाली लोकांनी यांची काय टाक आहे. तीस मिनिटाच्या सभेला तीन कोटी खर्च आहे. कोणत्याही चॅनलवाल्याने विचारून दाखवा पैसे कुठून आणले. माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत. माझ्यापर्यंत ठीक, मी आजही समर्थ आहे ना यांना उत्तर द्यायला. मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे. जी पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांची नाही गाठ नव्हती मला. आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे. याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे मला. आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात मला. पण तिच्या बापानं मला द्यावं घोडे, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय. माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष? बायको पाहताना चार गोष्टी पाहाव्यात. एक नाक, दोन कपाळ, तीन रंग, चार आरपार पायातला प्रकाश. आणि बायको रंगाने सावळी असावी असा नियम आहे. आता आपल्याला काय अक्कल आहे, भोरी दिसली गालात असली ओके, सहा महिन्याने गेली निघून ओके. हे चालले दिंडीत आमच्याकडे उठा उठा प्रभात झाली. तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे दोन तीन वर्षात, मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या. फक्त तोवर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे, नाही तर रांग लागायच्या अंगणात आणि तुम्ही सापडायच्या धबधब्याखाली, काय उपयोग आहे त्याला? टी शर्ट निघाले. टी शर्ट म्हणजे धड ब्लाऊजही नाही. टी शर्टवाला मोटरसायकलवर बसलेला मागून पाहायचा, ते चालताना सरळ नाही चालत. काही काहींचे विचित्र. एका न बरं काहींना बायका कशा मिळतात, काहींना बायका कशा मिळतात. आता लग्न न झालेली जी पोर आहेत, तुम्ही नवरदेव नाही म्हणा, पण आमच्याकडे आहे गेटवर नवरा नवरी उभी करायची लग्न लागायच्या टायमाला. तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो हायवेला मिळतो ना पस्तीसला, तो आत्ता नव्याण्णवला झाला, नाही तर पस्तीसलाच होता पाहिला. आणि त्याच्या मागे दोन चार याडपाट पोर त्या अर्ध्या खांब्यासाठी लटकेल. त्या नवरी माग दोन चार याडपाट पोरी इथल्या फटीत चमकी.
आणि पॉप नावाचा भांग पाडी ती. पॉप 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 म्हणजे मधी खड्डा, पुढं झटका. इकडं लसणाचा वाफा, इकडं कांद्याचा वाफा, मध्ये डोंगळा. अय गुड्डीची आई, हा गुड्डीला म्हणलं का कपड्याला घाला का स्टडी, भांडे घासू लाग स्टडी. अरे गुड्डीला सेपरेट खोली. आईनं म्हणायचं मोठ्यानं बोलू नका बरं, गुड्डी स्टडी करती. अहो एक दिवस खोलीत राहिली, गुड्डी गेली. भूगोलाचा पेपर सुटला आणि पृथ्वीच फिरली, गुड्डीच गेली. मुलींचे मोबाईल जरा आठवड्यातून एकदा चेक करीत जा, त्याच्या रिंगटोन तपासा, सिम तपासा. तीन तीन सिम आहेत त्याच्यात. तुम्हाला एकच नंबर माहिती आहे, हा दोन नंबरांना घरात रेंज नाही. हा हा मुलीचे व्हॉट्सअप तपासा, त्याच्या रिंगटोन तपासा, व्हॉट्सअपचे मेसेज तपासा. हो, आणि हे तपासायलाच पाहिजे, फटकावली पाहिजे पोरगी धरून. हा मुलीच्या मोबाईलमध्ये आपल्यासारखे नंबर नसतात, किसन पाटील, भिका पाटील, नाही, त्यांच्या त्या खुणा असतात. महत्वाचा असेल तर वन स्टार, त्याच्यापेक्षा महत्वाचा टू स्टार, ज्याच्याबरोबर पडूनच जायचं थ्री स्टार. हो, आणि मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन आहे तो, सायलेंट असतो, सायलेंट. फक्त कण होतो घरात, कण होतो. तिचा बाप म्हणला ती. <laughs>